एचएमपीव्ही विषाणूबाबत केंद्र सरकारच्या निर्देशानुसार राज्यात योग्य त्या उपाययोजना केल्या जातील. राज्याचा आरोग्य विभाग सक्षम आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. तसंच बीडमधील प्रकरणात राज्य सरकार दोषींना मोकळं सोडणार नाही, कठोर कारवाई केली जाईल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
शिरोळ तालुक्यातील नांदणी इथं आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रकारांनी गाठलं. एचएमपीव्ही विषाणूबाबत विचारलं असता फडणवीस यांनी याबाबत केंद्रीय आरोग्य विभागाशी चर्चा करून राज्यात खबरदारीच्या उपाययोजना तातडीनं केल्या जातील असं सांगितलं.
पुन्हा त्या व्हायरसचा चंचू प्रवेश होताना दिसतो आहे.
यहाँ पर दोनों परिवार
या संदर्भात जी काही ॲडवायझरी आहे ती आम्ही लवकरच त्या ठिकाणी जारी करू.
पूज्य गुरुदेव को यह ग्रंथ यहाँ पर भेंट कर रहे हैं।
आता 3 वाजता केंद्र सरकारचं जे आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी कॉन्फरन्स करून या संदर्भातली सगळी माहिती ही उपलब्ध करून देणार आहे आणि त्यानंतर काय काळजी घ्यायची आहे ती काळजी आपण घेऊ.
हरीश भैया भी एक एक ग्रंथ में हाथ लगाते जाएंगे और यहाँ पर यह ग्रंथ पूज्य आचार्य भगवंतों को भेंट किया जा रहा है। सभी लोग अनुमोदना करेंगे शास्त्र भेंट की एक बार ताली बजा करके कि हमको भी यह ग्रंथ पाठन का आनंद ले सके।
आत्ता लगेच पूर्णपणे घाबरून जाण्याची आवश्यकता नाही आहे किंवा माझी माध्यमांनाही विनंती आहे की या संदर्भात कपोलकल्पित माहिती किंवा कोणी काही सांगतं अशा प्रकारची माहिती देऊ नका.
कोणी जायचं नाही आहे, समोसरण अजून लागणार आहे. समोसरणामध्ये दिव्यध्वनी होणार आहे. 2 मिनिटं सगळे इथंच बसायचं आहे.
बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी दोषींना सोडणार नाही, उलट कठोर कारवाई काय असते हे दाखवून देऊ असं फडणवीस म्हणाले.
असं आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य सरकारने अत्यंत निर्धाराने कारवाई केलेली आहे. कुठेही आम्ही मागे हटलेलो नाही, मागे हटणार नाही, कोणाला सोडणार नाही आणि कोणी कोणाला धमक्या देण्याचा प्रयत्न केला तर त्यालाही सोडणार नाही.